नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
भाजपा लोणावळा शहर आणि भाजपा मावळ तालुक्याच्या वतीने आणि दीनानाथ मंगेशकर ब्लड बँक यांच्या सहयोगाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त लोणावळा नगर परिषद इमारतीत पहिल्या मजल्यावर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात एकूण सदुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष गणेश भेगडे, मावळ तालुका भाजपा अध्यक्ष दत्तात्रय उर्फ भाऊसाहेब गुंड, मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, लोणावळा शहर भाजपा अध्यक्ष अरुण लाड, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, देविदास कडू, आशिष बुटाला, अर्जुन पाठारे, हर्षल होगले, शुभम मानकामे, प्रफुल्ल काकडे, श्रवण चिकणे, बाबू संपत, कांचन गायकवाड, प्रथमेश पाळेकर, प्रफुल्ल काकडे, संकेत निकुडे, जयप्रकाश परदेशी, परिजा भिलारे, योगिता कोकरे, ज्ञानेश्वर गुंड, चंद्रकांत गाडे, विजया वाळंज, अदिती होगले, पद्मा संपत, रुपेश नांदवटे, संदीप पोटफोडे, रमेश गायकवाड, नंदू जोशी यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुका भाजप अध्यक्ष भाऊसाहेब गुंड, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, लोणावळा शहर भाजप शहर अध्यक्ष यांनी एम एन न्यूजशी बोलताना देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पाहूया स्पेशल रिपोर्ट.
भारतीय जनता पार्टी व लोणावळा शहर भारतीय जनता पार्टीने आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. त्या रक्तदान शिबिराला प्रचंड असा प्रतिसाद लाभत असून रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान समजलं जातं आणि या ठिकाणी ज्या रक्तदात्यांनी ज्या ठिकाणी या ठिकाणी रक्तदान दिलं त्या रक्तदात्यांचा मी भारतीय जनता पार्टी मावळ तालुक्याच्या वतीने हार्दिक त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमच्या आमचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांच्या जन्मदिन दिनाच्या निमित्तानं त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व त्यांना दीर्घ आयुष्यासाठी पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आज आज जन्मदिवस. त्यानिमित्ताने मावळ तालुका आणि लोणावळा शहराच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेले आहे आणि या रक्तदान शिबिराला उदंड असा चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक तरुण आपण पाहिले या ठिकाणी आलेले आहे रक्तदान करायला, कारण रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आपण मानतो आणि रक्तदान हे सगळ्यांनी केलं पाहिजे. कारण रक्ताचं आपण कोरोनामध्ये पाहिलं की एवढा तुटवडा होता की लोकांना रक्त मिळत नव्हतं. त्यासाठी वेळोवेळी हा कार्यक्रम राबवला जातो आणि त्याचं वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी देखील हा रक्तदानाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आलेले ज्यांनी रक्तदान केलेले आहे त्या सर्वांचे मी भारतीय जनता पार्टी मावळ तालुका तसेच लोणावळा शहराच्या वतीने खूप खूप आभार मानते आणि जास्तीत जास्त नागरिकांनी यामध्ये येऊन यामध्ये सहभागी व्हावं असं मी सर्वांना विनंती करते आणि पुन्हा एकदा या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रभाई फडणवीस यांच्या आज वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी मावळ तालुका व लोणावळा शहर यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या रक्तदान शिबिरास उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. अनेक महिला भगिनी व तरुण कार्यकर्त्यांनी या रक्तदान शिबिरात आपलं रक्तदान केलेलं आहे. तसेच आमचे लोणावळेकर निखिल भाऊ सोमन यांचं आज या ठिकाणी हे एकशे बारावं रक्तदान आहे. हे आतापर्यंत त्यांनी एकशे अकरा वेळा रक्तदान केले आणि हे आज त्यांनी या ठिकाणी एकशे बारा वेळा रक्तदान केलेलं आहे. असे अनेक तरुण व महिला भगिनी कार्यकर्त्यांनी इथे रक्तदान केले. मी सर्व रक्तदात्यांचे हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो व या निमित्ताने देवेंद्र भाई फडणवीस यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.